चिमुरड्याचा पण सुद्धा त्याच्यामध्ये लहान बाळाचा जीव गेलेला आहे. हे फक्त एका दुर्घटनेच्या माध्यमातून केलंय का? एकोणीसशे पंच्याण्णव नंतर सगळं सभागृह बसलं, नगरसेवक वगैरे यायला सुरुवात झाली, त्या तर निश्चित याबाबत महापालिकाच जबाबदार आहे. सिग्नेचरी ऑथॉरिटी नसताना या बांधकाम झालंय. आपण गेल्या चार पाच वर्षात आली आली असं म्हणतो, परंतु ते जे काही आलेले बाळ आहे क्लस्टरचं ते काही मोठं व्हायला तयार नाही. या लोकांना फक्त वाऱ्यावर आणण्याचं, रस्त्यावर आणण्याचं काम करू नये. Kalyan पूर्वेतील श्री सप्तशृंगी इमारत दुर्घटना झाली आणि आता Kalyan Dombivli महानगरपालिकेचे डोळे उघडले. जुन्या सर्व इमारतींना नोटीस देण्याचा धडाकाच महापालिकेने लावलाय. या रहिवाशांना बेघर करणार की त्या करदात्या नागरिक असलेल्या रहिवाशांची जबाबदारी कोणी घ्यायची, हा सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे, याची जबाबदारी कोणाची?
मी विनीत कुमार रामधीरज धुरिया आणि श्री राकेश प्रकाश गायकवाड, विशेष कार्यकारी अधिकारी यांच्यासोबत आज आपल्या Mix Box Podcast वर माजी नगरसेवक ॲडव्होकेट उदय भाऊ रसाळ, माजी सभापती Kalyan पूर्व, अध्यक्ष Kalyan विकासनी संस्थेच्या माध्यमातून सामाजिक नागरिक प्रश्नांना वाचा फोडणारे व्यक्तिमत्व म्हणून प्रसिद्ध आहेत. श्री सप्तशृंगी इमारत दुर्घटना व यानंतर Kalyan पूर्व येथील लोकांना धोकादायक इमारत तपासणीबाबत नोटीस देण्यात येत आहेत, याबाबत काय सांगाल?
सप्तशृंगी इमारतीची जी दुर्घटना आपल्या Kalyan पूर्वेमध्ये झाली, अतिशय भयानक अशी ती दुर्घटना होती. या दुर्घटनेमध्ये सहा लोकांचा जीव गेला आहे. एक चिमुरड्याचा पण सुद्धा त्याच्यामध्ये लहान बाळाचा जीव गेलेला आहे. खरं तर या सगळ्या गोष्टीकडे या पालिका प्रशासनाने ज्या पद्धतीने पाहायला पाहिजे त्या पद्धतीने महापालिका पाहते का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. खरं तर यानंतर पालिकेने आपले हात कसे झटकायचे यासाठी सगळ्या सरसकट जुन्या इमारतींना स्ट्रक्चरल ऑडिट करा, धोकादायक आहे की नाही हे दाखवा, यासाठी नोटीस काढण्याचा धडाका लावलेला आहे. आणि या सगळ्या नोटीसच्या माध्यमातून लोकांमध्ये एक भीती निर्माण झालेली आहे. अनेक लोक आमच्याकडे येत आहेत. काही फॅमिलीज अशा आल्या की त्यांचे पती वारलेले आहेत किंवा घरामध्ये कोणी कमावतं नाहीये आणि आता कुठे जायचं. मग महापालिकेकडे महापालिकेने ह्या ज्या पद्धतीने हे सगळं सुरू केलंय हे फक्त एका दुर्घटनेच्या माध्यमातून केलंय का, किंवा खरंच या महापालिकेला जुन्या इमारती आणि त्यातल्या जीव मुठीत घेऊन राहणाऱ्या लोकांसाठी काही करायचं आहे यासाठी महापालिका काही करते का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
अशा इमारतीबाबत आपण कोणाला जबाबदार धराल?
आता या जुन्या इमारतींना जबाबदार कोण असं जर आम्हाला ठरवायचं झालं तर खरं तर ह्या महापालिका जशी अस्तित्वात आली आणि एकोणीसशे पंच्याण्णव नंतर सगळं सभागृह बसलं, नगरसेवक वगैरे यायला सुरुवात झाली. त्यानंतर खऱ्या अर्थाने अधिकृत अनधिकृत हा सगळा विषय आपल्याला कळायला लागला. खरं तर नव्वदच्या दशकामध्ये ज्या पद्धतीने अनऑथराइज बांधकाम झालं त्या बांधकामाचं होऊ नये याच्यासाठी महापालिकेकडे एक यंत्रणा होती. अनधिकृत बांधकाम नियंत्रण असं एक विभाग होता आणि या विभागावरती प्रचंड खर्च केला गेला आणि तो सगळा जो खर्च आहे हा महापालिकेच्या करदात्या नागरिकांकडूनच घेऊन केला आहे.
पालिकेची जबाबदारी काय असली पाहिजे?
गेल्या तीन दशकामध्ये अशा अनऑथराइज बांधकामाचं पेवच या Kalyan पूर्वेमध्ये फुटलं. महापालिका, सभागृह, नगरसेवक हे पंच्याण्णव नंतर बसले, परंतु त्याच्या आधी नव्वद ते eighty five eighty eighty five ते नाईन्टी या दरम्यान ह्या अनऑथराइज बांधकामाचं पेव जोरात सुरू झालं. आणि त्यावेळेस जी यंत्रणा होती महापालिकेची ही अतिशय निष्क्रिय अशी यंत्रणा होती. त्यामुळे Kalyan पूर्वेमध्ये अतिशय दाटीवाटीच्या चाळी, दाटीवाटीच्या इमारती आणि अनऑथराइज बांधकाम मोठ्या प्रमाणावर झालं. आज तीस वर्षानंतर या इमारती ज्या घाईघाईने जागा मालक, विकासक आणि महापालिकेच्या काही अधिकाऱ्यांना हाताशी धरून त्यांच्या संगनमताने या इमारती उभ्या केल्या, या अतिशय निकृष्ट दर्जाच्या अनधिकृत बांधकाम त्यांनी ते केले आणि आज या तीस वर्षानंतर या इमारती सगळ्या धोकादायक परिस्थितीमध्ये यायला लागल्या. अशा इमारतीबाबत आपण जर जबाबदार कुणाला धरायचं झालं तर निश्चित याबाबत महापालिकाच जबाबदार आहे. खरं तर एकोणीसशे पंच्याऐंशी ते नव्वदच्या दरम्यान अनेक इमारती या Kalyan पूर्वेमध्ये बांधल्या गेल्या आणि जागा मालक, विकासक आणि महापालिकेचे तत्कालीन प्रभागक्षेत्र अधिकारी असतील, संबंधित अनधिकृत बांधकामाशी संबंधित असलेले अधिकारी असतील, यांच्या संगनमताने या सगळ्या इमारती उभ्या राहिल्या. खरं तर या इमारती उभ्या राहत असताना इतक्या घाईघाईने बांधल्या गेल्या कारण तिला कुठलीही परवानगी घेतली नाही, कोणतेही डॉक्युमेंटेशन नाही, कुठल्याही आर्किटेक्टची सिग्नेचरी ऑथॉरिटी नसताना या बांधकाम झाले, कोणतंही सिव्हिल स्ट्रक्चर चेक करणारे इंजिनियर नसताना कुठल्या तरी नाक्यावरच्या ठेकेदाराने या इमारती उभ्या केल्या, बांधल्या आणि हे सगळं पाप जे आहे ते सर्वात जास्त महापालिकेच्या अधिकाऱ्यांवर जातं आणि त्याच्यानंतर जागा मालक आणि विकासक यांनी नुसतं पैसा कमावणं आणि प्रॉफिट कमावणं याच्या माध्यमातून हे केलेली कामकाम बांधकाम आहे. त्यामुळे जबाबदार जर कुणाला धरायचं झालं तर महापालिका याच्यात सर्वात जास्त जबाबदार आहेत. त्यांचंच हे पाप आहे आणि या पापाची शिक्षा नागरिकांना देऊ नये असं आपल्याला या ठिकाणी म्हणावंसं वाटतं. खरं तर पालिकेची जबाबदारी काय असं जर आपण ठरवायचं झालं तर आता पालिकेची जबाबदारी ही सर्वात मोठी आहे, ती महापालिकेने पुनर्वसन धोरण याच्यामध्ये जाहीर केलं पाहिजे. महापालिकेचं या संदर्भातलं अद्याप कोणतंही पुनर्वसन धोरण नाही. म्हणजे ना तर प्रकल्प बाधित लोकांसाठी पुनर्वसन धोरण नाहीये, रस्ता रुंदीकरणामध्ये बाधित होणाऱ्या लोकांसाठी धोरण नाहीये, त्यानंतर अशा अनऑथराईज बांधकामामध्ये किंवा जुन्या धोकादायक इमारतीमध्ये असलेल्या रहिवाशांच्या पुनर्वसनाचं कोणतंही धोरण महापालिकेकडे आज तागायत नाही. पालिकेची जर जबाबदारी याच्यात काय असं जर आपल्याला म्हणायला झालं तर निश्चित पालिकेची जबाबदारी आहे. पालिकेने सर्वात महत्वाचं म्हणजे पुनर्वसन धोरण निश्चित केलेलं असलं पाहिजे. आज तागायत महापालिकेकडे कोणतंही ठोस पुनर्वसन धोरण नाही असं आम्ही ठामपणे म्हणू शकतो, कारण प्रकल्प बाधितांसाठी महापालिकेकडे कुठलंही ठोस पुनर्वसन योजना नाही. त्यानंतर रस्ता रुंदीकरणामध्ये बाधित होणाऱ्या लोकांसाठी कोणतंही पुनर्वसन धोरण नाहीये. त्याचबरोबर धोकादायक इमारती आज जी परिस्थिती निर्माण झाली आहे, सगळ्यांना धोकादायकच्या नोटीस निघायला लागल्या, त्या लोकांचं पुनर्वसन कसं करणार याचं सुद्धा धोरण महापालिकेकडे निश्चित नाहीये. तुम्ही बघाल जर सप्तशृंगी इमारतीमध्ये जे रहिवासी बेघर झाले, म्हणजे अक्षरशः काही लोक सहा जे मृत्युमुखी पडले त्या लोकांची तर वाताहतच झाली, ब बाकी सगळ्या कुटुंबांना यांनी रस्त्यावर आणलं आणि यांना कुठे व्यवस्था केली आहे तर त्यांनी खाजगी शाळेच्या एका दयबुद्धीवरती त्या शाळेने दिलेल्या एका इमारतीमध्ये त्यांची व्यवस्था करण्यात आली. महापालिकेसारखी इतकी मोठी यंत्रणा, या यंत्रणेमध्ये अनधिकृत बांधकामासाठी विभाग आहे, या यंत्रणेमध्ये इतर सगळ्या गोष्टींसाठी विभाग आहेत, हजारो कोटीचा यांचा बजेट आहे, परंतु पुनर्वसनासाठी कुठलंही बजेट, ठोस बजेट महापालिकेने केलेलं नाही. कुणाच्या तरी दयबुद्धीवरती एखाद्या शाळेच्या प्रांगणामध्ये किंवा शाळेच्या शेल्टर खाली आमच्या या करदात्या नागरिकांना राहावं लागतं. ही सर्वात मोठी शोकांतिका आहे. म्हणून मला असं वाटतं की महापालिकेची जबाबदारी आहे, त्यांनी हे यांचं पुनर्वसन करण्याचं धोरण निश्चित करावं आणि मगच या नोटीस धोकादायक आहेत की नाही वगैरे या सगळ्या गोष्टी बघाव्या. महापालिकेची जबाबदारी आपण निश्चित करताना आपण नेहमी म्हणतो की या भ्रष्ट अधिकाऱ्यांमुळे हा जो सगळा प्रकार झालाय तो आहे. काही लोक म्हणतील की लोकांना कळत नव्हतं का, त्यांनी धोकादायक इमारतीमध्ये का घेतलं, अनधिकृत बांधकामामध्ये का घेतलं. तुम्हाला मी सांगतो की मी स्वतः Kalyan पूर्वेमध्ये ज्या इमारतीमध्ये राहिलोय किंवा माझ्या वडिलांनी, माझे वडील शिक्षित असून गव्हर्नमेंट सर्वंट असून सुद्धा त्यांनी सुद्धा जे घर घेतलं होतं ते घर सुद्धा अनऑथराईज होतं, हे आम्हाला नंतर कळालं.
नव्वदची घटना सांगतोय मी तुम्हाला. हे नंतर कळालं कारण त्यांच्या डिपार्टमेंटकडून म्हणजे गव्हर्नमेंटच्या डिपार्टमेंटकडून त्यांना लोन मिळालं होतं, परंतु ती इमारत धोकादायक म्हणजे इमारत जी आहे ती अनऑथराईज आहे हे आम्हाला नंतर कळालं. तर ही सगळी परिस्थिती गंभीर आहे. मग सर्वसामान्य गरीब चाकरमानी असलेले लोक जे आहेत या लोकांना कोणत्या बेसवर कळेल? दोन हजार आठ पूर्वी महापालिकेने केव्हाच अनऑथराईज बांधकामामध्ये घर घेऊ नये अशा पद्धतीने नागरिकांना अवगत केल्याचं अद्याप कुणालाही आठवत नाही. महापालिकेचं पूर्णपणे दुर्लक्ष होतं, त्यामुळे अनधिकृत बांधकामे घाईघाईने विकासकांनी आणि त्या जागा मालकांनी आणि Kalyan पूर्वेतील जे पण काही संबंधित अधिकारी होते पालिकेचे यांच्या प्रोत्साहनाने हे उभे राहिलेले अनऑथराईज धोकादायक इमारती आहे. या सगळ्या परिस्थितीवरती उपाययोजना काय असं जर तुम्ही म्हणालात तर मला एकच सांगावंसं वाटेल की एक तर दोन याच्यामध्ये पर्याय आहेत, पुनर्वसन आणि पुनर्विकास. या दोन गोष्टीशिवाय या जुन्या इमारतीमधील चाळीमधील G plus one G plus two मधील रहिवाशांना दिलासा मिळणार नाही. एकतर त्याचं पुनर्विकास होणं आवश्यक आहे किंवा त्याचं पुनर्वसन होणं आवश्यक आहे, त्याशिवाय लोकांना दिलासा मिळणार नाही. आणि यासाठी मला असं वाटतं की क्लस्टर योजना जी आपण गेल्या चार पाच वर्षात आली आली असं म्हणतो, परंतु ते जे काही आलेलं बाळ आहे क्लस्टरचं ते काही मोठं व्हायला तयार नाही आणि महापालिकेचं याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष आहे. महापालिकेचं दुर्लक्ष आहेच, त्याचबरोबर इथल्या लोकप्रतिनिधींमध्ये पण तेवढी त्याच्याबद्दल सजगता नाहीये. आम्ही गेल्या दोन तीन वर्षापूर्वी क्लस्टरवरती एक कार्यक्रम घेतला होता आणि त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून लोकांचं प्रबोधन करायचा प्रयत्न केला होता, परंतु आमच्यासारख्या मंडळींचा तितकासा प्रभाव पडत नाहीये किंवा आम्हाला तितक्या मोठ्या प्रमाणावर ते कार्यक्रम घेता येत नाही. हे खरं तर महापालिकेने करायला हवं होतं आणि या क्लस्टरच्या संदर्भात लवकरात लवकर डिसिजन घेऊन महापालिकेने क्लस्टर डेव्हलपमेंट करायला पाहिजे होतं आणि क्लस्टर डेव्हलपमेंटच्या माध्यमातून या जुन्या इमारती, धोकादायक इमारती, चाळी सदृश असलेल्या इमारती यांचा सगळ्यांचा पुनर्विकास होऊ शकला असता. परंतु महापालिकेने अतिशय दुर्लक्ष केलेली ही योजना दिसते आणि या योजनेच्या माध्यमातून लोकांना दिलासा मिळाला असता, परंतु महापालिकेने यावर पूर्णपणे डोळेझाक केलेली आहे असं आम्हाला स्पष्ट इथे म्हणावं लागतं. खाजगी विकासक खूप आलेले आहेत, परंतु खाजगी विकासकांचं एकच मोटो असतो जो प्रॉफिट मेकिंग. त्याच्यासाठी ते आले की आणि जी प्लस वन आहे आम्ही वरच्याला देणार नाही, तुम्ही वन प्लस वन केलंय, आम्ही वरच्याला देणार नाही, आम्ही इतकंच देऊ, आम्ही इथे देणार नाही, अशा पद्धतीचा जो त्यांचा री असतो किंवा जो त्यांचा एक ॲटिट्यूड असतो, त्या ॲटिट्यूडमुळे लोक लवकर तयार होत नाही. तर याच्याबद्दल ठोस कारवाई महापालिकेच्या माध्यमातून व्हायला हवी आहे आणि निश्चित काही गोष्टी बाइंडिंग केल्या पाहिजे. ज्या ठिकाणी तुम्ही आम्हाला विस्थापित करणार आहे, ज्या ठिकाणावरून विस्थापित करणार आहे, भले तो रस्ता रुंदीकरण असो, धोकादायक इमारत असो, तर त्याच ठिकाणी आमचे अधिकार निश्चित करण्याची जबाबदारी ही पालिकेची असली पाहिजे, महाराष्ट्र शासनाची असली पाहिजे. या संदर्भात खरं तर महापालिकेने लोकांना आश्वासित केलं पाहिजे की तुमची जी आत्ता जिथे राहताय त्याच ठिकाणी तुमचं पुनर्वसन होऊ शकतं. याशिवाय अशा ज्या काही इमारती आहेत, असा जो काही परिसर आहे जो नागरी सुविधांपासून वंचित आहे, त्याला दिलासा मिळू शकतो. आज जे काही धोकादायकच्या संदर्भात पाहणी करायला महापालिकेने नोटीस काढल्या आहेत, अतिशय गंभीर गोष्ट आहे. लोक अतिशय भयभीत झालेले आहेत, अनेक लोकांचं घर उद्ध्वस्त होणार आहे, पुनर्वसनाची कुठलीही योजना महापालिकेकडे नाही. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये अतिशय लोक भयभीत आहेत, गर्भगळीत आहेत की काय करायचं पुढे. त्यांच्या पुढे अगदी यक्ष प्रश्न, मोठा प्रश्न उभा राहिलेला आहे. आणि याच माध्यमातून लोक आमच्यापर्यंत येतात. तर Kalyan विकासिनीने आम्ही आत्ताच आयुक्त साहेबांना आणि महाराष्ट्र शासनाला सुद्धा पण आम्ही पत्रव्यवहार केला आहे. आणि या पत्रामध्ये आमची प्रमुख मागणी आहे की ह्या काही जुन्या इमारती आहेत, तीसच्या दशकामध्ये ज्या लोकांनी त्या घरांमध्ये घरं घेतली, चाकरमानी लोक, मुंबईला काम करणारे, इकडे तिकडे काम करणारे, आज त्या लोकांचं वय त्या तिशीत तिशीत असताना, पंचवीशीत असताना ज्यांनी घरं घेतली त्यांचं वय आज साठच्या वर आहे. अनेक लोक रिटायर्ड आहेत, काही लोक रिटायरमेंटच्या जवळपास आहेत. रिटायर झालेली लोक कुठेतरी सिक्युरिटीमध्ये काम करतायत दहा पंधरा हजार रुपयावरती. आणि आता या लोकांच्या पुढे प्रश्न निर्माण झालाय की आम्ही भाड्याने घर घ्यायचं कुठे, भाड्याने घर घ्यायचं कुठे? प्राईम लोकेशन आहे आमचं जे Kalyan पूर्व आहे, हे जे वॉर्ड असेल, डी वॉर्ड असेल, तर या परिसरातल्या लोकांचं हे प्राईम लोकेशन आहे. दोन स्टेशन आम्हाला जवळ आहे आणि अशा ठिकाणावरून आम्ही विस्थापित होणार ही भीती सगळ्यात मोठी आहे. आणि या भीतीपोटी लोकांना दिलासा देण्याचं काम आम्ही Kalyan विकासिनीच्या माध्यमातून करणार आहोत. आम्ही पत्रही दिलंय. आमच्या दोन तीन प्रमुख मागण्या आहेत याच्यामध्ये की महापालिकेने आपली जबाबदारी झटकू नये. फक्त Saptshrungi सारखा विषय झाला, दुर्घटना झाली, त्याच्यामध्ये काही लोकांचा मृत्यू झाला, त्यानंतर खानापूर्ती करण्यासाठी नुसतं काहीतरी आनंद फानंदमध्ये महापालिकेने जे काही नोटीस दिल्या हे एवढं करून आपला हात झटकू नये. एक Kalyan पूर्वेतीलच कोळशेवाडीतली एक बिल्डिंग आहे, कुलकर्णी बिल्डिंग, तिच्या बाजूला कुरेशी यांची मालमत्ता आहे.
ते वारंवार त्याची कंप्लेंट करतायत. आता ती खरं तर ती धोकादायक बिल्डिंग असू शकते आणि आहे असं समजूया आपण. महापालिकेने घाईघाईने सप्तशृंगीच्या नंतर त्यांनाही नोटीस दिली, ती धोकादायक पण ठरवली आहे आणि आता तिला पूर्ण अगदी नोटीस न देता तीन दिवसात खाली करा सांगितलं. हे कोणत्या बेसवर करताय? खरं तर वरचे दोन मजले अनऑथराईज आहेत, अनऑथराईज आहेत आणि ते धोकादायक आहेत, तर ते काढायला ती लोक तयार आहेत, परंतु महापालिका कदाचित त्या जागा मालक कुरेशीला सपोर्ट करून पूर्ण इमारत डिमॉलिश करायचा प्लॅनिंग करते. हे हे जे होतंय हे जागा मालक, विकासक यांच्या संगनमताने घडायला लागलंय. हे संपूर्ण Kalyan पूर्वेत आज नाही तर उद्या घडेल आणि लोकांना देशोधडीला लावण्याचं काम महापालिका, जागा मालक आणि विकासक यांच्या माध्यमातून होईल. म्हणून आम्ही ही भीती निर्माण आमच्यामध्ये भीती निर्माण झालेली आहे, लोकांमध्ये भीती निर्माण झालेली आहे की आम्हाला रस्त्यावर आणतील की काय. तर महापालिकेने याची काळजी घेतली पाहिजे. आमचा अधिकार तिथेच निश्चित झाले पाहिजे. कुरेशी असो, आणखीन कुणी दुसरा बिल्डर असो, हे लोक सगळे तेच करणार आहेत, त्यांना त्यांच्या जागा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. परंतु ज्याचं उदरनिर्वाहाचं साधन तिथे ग्राउंड फ्लोअरला आहे त्यांचा काय दोष आहे? वरचं तोडायलाही तयार आहेत, रहिवासी तोडायला तयार आहेत, ते दुकानदार तोडायला तयार आहेत, परंतु यांची दुकानं सुद्धा डिमॉलिश करायचा प्रयत्न केला जातोय. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. तर आम्ही काही मागण्या महापालिकेसमोर आणि महाराष्ट्र शासनासमोर ठेवलेल्या आहेत. त्याच्यामधली प्रमुख मागणी ही आहे की महापालिकेवरती जबाबदारी निश्चित करण्यात यावी. आमची जी घरं आहेत त्याच ठिकाणी आम्हाला मिळाली पाहिजेत. कारण तुम्हाला सांगतो की धोकादायक इमारती पाडल्यानंतर जमीन मालक डोळा लावून बसलेले आहेत, ते लगेच दोन चार महिन्यांनी या लोकांना तिथून हुसकून लावतील आणि त्या लोकांना तिथे काही देणार नाही. तर याची जबाबदारी महापालिकेने घेतली पाहिजे. त्या ठिकाणी आम्हाला भोगवाटा सर्टिफिकेट पण द्यावं आणि आमचं घर तिथे निश्चित करून महापालिकेने आमची जबाबदारी महापालिकेने घेतली पाहिजे. त्या प्रत्येक रहिवाशाला तिथेच घर मिळेल याची शाश्वती आणि त्याच्यामध्ये जे काही नियम बदल करायचे असतील ते महापालिकेने करावे, यासाठी महाराष्ट्र शासनाने सुद्धा आदेशित करावं, असंही आमची एक मागणी आहे. त्याचबरोबर जुन्या इमारती, धोकादायक इमारती खाली केल्यानंतर त्या ठिकाणी जेव्हा नवीन डेव्हलपमेंट होईल त्या नवीन डेव्हलपमेंटमध्ये महापालिकेने आमचं घर निश्चित करून द्यावं, आमचं दुकान असेल तर ते निश्चित करून द्यावं. कारण एक तर महापालिकेकडे पुनर्वसनाची योजना नाही, लोकांकडे नवीन सोर्सेस नाहीयेत, घराचे सोर्सेस नाही, त्यांनी कुठेतरी रस्त्यावर येऊन राहणं हे महापालिकेला महापालिकेने करू नये. कारण महापालिकेच्या अधिकाऱ्यांचं हे जे पाप आहे हे पाप महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी याच लोकांच्या कराच्या माध्यमातून साठलेल्या महसूलमधून घेतलेला पगार आहे आणि या पगाराच्या बेसवर यांनी इथे अधिकार गाजवले, इथे अनधिकृत बांधकामाला प्रोत्साहन दिलं आणि हे जे आज पाप जे घडलंय हे महापालिकेच्या अधिकाऱ्यांमुळे घडलं. तर महापालिकेची ही जबाबदारी आहे की आमची घरं त्याच ठिकाणी निश्चित झाली पाहिजे.
दुसरी महत्वाची गोष्ट, महापालिका जी काही नोटीस देते या नोटीसच्या माध्यमातून त्यांच्या पॅनल ऑडिटरकडे ते लोक पाठवत आहेत. पॅनल ऑडिटर हवे तसे पैसे चार्ज करतायत आमच्या या रहिवाशांना. महापालिकेने जे काही नोटीस दिल्यात या नोटीसच्या माध्यमातून पॅनल ऑडिटरकडे जे पाठवलं जात आहे, पॅनल ऑडिटरचे चार्जेसही खूप आहेत. गरीब, गरजू आणि चाकरमानी असलेले लोक, सर्वसामान्य असलेले लोक यांना तुम्ही भुर्दंड देऊ नका. महापालिकेने स्ट्रक्चर ऑडिट करण्याची जबाबदारी स्वतः घ्यावी. महापालिकेकडे प्रशिक्षित पगार घेणारे इंजिनियर्स आहेत, त्यांनी त्याचं स्ट्रक्चर ऑडिट करावं, धोकादायक आहे की नाही ते त्यांनी ठरवावं आणि जर पॅनल ऑडिटरकडनं करायचं असेल तर त्याचे चार्जेस महापालिकेने पेड करावे. आमच्या रहिवाशांना जे कर देतात आणि कर दिल्यानंतर ज्या अधिकाऱ्यांनी पगार घेतले, पेन्शन आज घेताय, त्याच लोकांच्या माध्यमातून हे अनधिकृत बांधकामं झाले. म्हणजे पाप त्यांनी करायचं आणि त्याची शिक्षा या अधिक आमच्या रहिवाशांनी भोगायची, हे कुठलं नाही आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी महापालिकेने त्वरित लक्षात घेतल्या पाहिजेत असं आम्हाला या ठिकाणी म्हणावंसं वाटतं. त्याचबरोबर आमची एक प्रमुख मागणी आहे की ज्या काही जुन्या इमारती आहेत, धोकादायक इमारती आहेत, त्यांचं सोसायटी असो की नसो, त्यांची सोसायटी नसेल, त्यांचं कन्व्हेन्स झालेलं असो की नसो, सातबारा त्यांच्या नावे असो की नसो, ती जर इमारत खाली केली, पाडली तर त्या जागेवर त्या सर्व रहिवाशांचा अधिकार निश्चित करावा, ही सगळ्यात प्रमुख मागणी आमची आहे. आणि त्यावर जेव्हा पण कधी नवीन इमारत उभी राहील तर त्याच्यामध्ये आमचे अधिकार निश्चित करावेत. आम्हाला तिथे घर, आमचं जे काही उदरनिर्वाहाचं साधनाचं असलेलं दुकान हे आम्हाला तिथे मिळालं पाहिजे, याची जबाबदारी महापालिकेने घ्यावी आणि यासाठी महाराष्ट्र शासनाने आदेश द्यावेत असंही आम्हाला या ठिकाणी वाटतं. तुम्ही म्हणाल की उपाययोजना काय असायला हवी, तर मला असं सांगावंसं वाटतं की उपाययोजना जी आहे ती महापालिकेकडे आलेली क्लस्टर योजना आहे, ही अतिशय महत्वाची योजना आहे. याच योजनेच्या माध्यमातून पुनर्विकास होऊ शकतो आणि लोकांचं पुनर्वसन होऊ शकतो. यासाठी मोठ्या प्रमाणावर लोकांचं प्रबोधन केलं पाहिजे, त्यांची मानसिकता तयार केली पाहिजे. त्याचबरोबर आमच्या इथल्या लोकप्रतिनिधींची पण अतिशय महत्वाची जबाबदारी इथे असली पाहिजे. त्यांनी सुद्धा या क्लस्टरसाठी फार मोठ्या प्रमाणावरती लक्ष घातलं पाहिजे आणि लोकांना दिलासा देण्यासाठी पुढे पुढाकार घेतला पाहिजे, असंही मला या ठिकाणी म्हणावंसं वाटतं. क्लस्टर योजनेमध्ये अनेक काही गोष्टी आहेत की एकावन्न टक्के लोक तयार झाल्यानंतर आम्हाला क्लस्टर योजना करता येते, तर ही सुद्धा महत्वाची गोष्ट आहे आणि यासाठी लोकांनी आणि महापालिकेने पुढाकार घेणं गरजेचं आहे असं पण मला या ठिकाणी म्हणावंसं वाटतं.
उपाययोजना काय असायला हवी? लोकप्रतिनिधी व लोकांची जबाबदारी काय असेल?
उपाययोजना काय असायला हवी, तर निश्चित उपाययोजना आहे आणि क्लस्टर जी योजना आहे ती निश्चित आपल्याला फायद्याची योजना आहे. Kalyan पूर्वेतील या जुन्या चाळी, ज्या दाटीवाटीच्या चाळी आहेत आणि जिथे अनेक समस्या आहेत, म्हणजे वाहतुकीची समस्या आहे, घनकचऱ्याची समस्या आहे, पाण्याची समस्या आहे, या सगळ्या समस्या सुटण्यासाठी आपल्याला क्लस्टर योजना अतिशय महत्वाची आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, धोकादायक इमारतींसाठी सुद्धा ती वरदान ठरू शकणार आहे. रस्ता रुंदीकरणात बाधित होणाऱ्या लोकांसाठी सुद्धा ती अतिशय महत्वाची योजना ठरणार आहे. तर यासाठी लोकांचं प्रबोधन करणं हे महापालिकेचं खरं तर काम आहे. आम्ही मागच्या वेळेस पण कार्यक्रम घेतला होता आणि लोकांना प्रबोधन केलं होतं, परंतु मोठ्या प्रमाणावर जर करायचं असेल तर निश्चित महापालिकेने याच्यात पुढाकार घेतला पाहिजे. एक डेस्क त्यांनी इकडे प्रत्येक वॉर्डामध्ये तयार केलं पाहिजे. क्लस्टर योजना काय आहे हे लोकांना समजावून सांगितलं पाहिजे. त्याचबरोबर Kalyan पूर्वेतील आमचे जे लोकप्रतिनिधी आहेत यांचं सगळ्यात महत्वाचं योगदान खरं तर या सगळ्या याच्यामध्ये लागेल आणि त्यांनी हा पुढाकार घेऊन ही योजनेसाठी पाठपुरावा केला पाहिजे असं मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं. या ज्या काही आमच्या मागण्या आहेत या मागण्या Kalyan विकासिनीने लिखित स्वरूपात, निवेदना स्वरूपात आणि एक इशारा स्वरूपात सुद्धा आम्ही महापालिकेला दिलेल्या आहे. अन्यथा आम्हाला या पुनर्वसन न झालेल्या लोकांना सोबत घेऊन एक जन आंदोलन उभं करावं लागेल. सनदशीर मार्गाने आम्ही ते आंदोलन उभं करू. जर महापालिकेने धोकादायक ठरवून लोकांना बेघर केलं आणि कुठल्या तरी शाळेच्या, संघाच्या, संघटनेच्या एखाद्या शेल्टरमध्ये त्यांना जर शिफ्ट केलं तर हे चालणार नाही. महापालिकेची जबाबदारी आहे, महापालिकेने ती जबाबदारी घ्यावी लागेल. अन्यथा आम्ही या बेघर होणाऱ्या लोकांना हाताशी घेऊन महापालिकेच्या प्रिमायसेसमध्ये ताबा घेऊ आणि त्यांचं शेल्टर आम्ही तिथे निर्माण करू. धोकादायक ठरवून जर महापालिकेने रहिवाशांना जर बेघर केलं, रस्त्यावर आणलं, तर मात्र Kalyan विकासिनीच्या माध्यमातून या लोकांना घेऊन आम्ही एक आंदोलन उभं करू, जन आंदोलन उभं करू आणि या लोकांना आम्ही महापालिकेच्या इमारतीमध्ये ताबा घेऊन त्यांना तिथे त्यांची व्यवस्था करू. यानंतर जर कुठलाही कायदेशीर प्रश्न उद्भवला तर याची जबाबदारी संपूर्णपणे महापालिकेची असेल, याची पण नोंद घ्यावी असंही आम्ही आमच्या निवेदनामध्ये म्हटलेलं आहे. महापालिकेने निश्चित सकारात्मक भूमिका घेऊन या लोकांना फक्त वाऱ्यावर आणण्याचं, रस्त्यावर आणण्याचं काम करू नये, एवढंच आम्हाला या ठिकाणी सांगावंसं वाटतं.